Maharashtra विधानसभा निवडणुका काही दिवसांवर आल्या आहेत. त्यामुळे राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चढाओढ सुरू असताना आता मनसेने देखील कंबर कसली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. मुंबईत पार पडलेल्या मनसे नेते, सरचिटणीस आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मनसैनिकांनी अमित ठाकरेंनी निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेनंतर आणखी एक ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी यापूर्वी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात मनसे स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवेल असे जाहीर केले होते. तसेच त्यांनी राज्यात 225 ते 250 जागा लढवण्याची देखील घोषणा केली होती. तेव्हापासून राज ठाकरे टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र दौरा करून मोर्चा बांधणी करत आहेत. या दौऱ्यात त्यांचे पुत्र अमित ठाकरे देखील राज ठाकरे सोबत दिसत आहेत. मनसेला नवसंजीवनी देण्याचा दोन्ही पिता पुत्रांचा प्रयत्न आहे. राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या थेट ग्राउंड लेव्हलवर सक्रिय सहभागामुळे पक्षात उत्साह निर्माण झाला आहे. अमित ठाकरे विधानसभा निवडणूक लढवणार असतील तर मुंबईतील 3 मतदारसंघातून ते निवडणूक लढवू शकतात. या 3 विधानसभा मतदारसंघात दादर माहीम, भांडूप आणि मागाठाणे या मतदारसंघाचा समावेश आहे. यातील दादर माहीम मतदारसंघातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. हा मराठमोळा मतदारसंघ 2009 साली हा मनसेचा बालेकिल्ला होता. याशिवाय भांडूप विधानसभा मतदारसंघातील मनसैनिकांनी देखील राज ठाकरे यांना एक पत्र लिहून अमित ठाकरेंनी भांडूपमधून निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. याशिवाय मागाठाणे मतदारसंघात देखील मनसेची चांगली ताकद आहे. मनसेने 2009 साली जिंकलेला हा मतदारसंघ परत मिळवण्यासाठी अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे.